छत्रपती संभाजीनगर ते अजिंठा जळगाव मार्गावर भक्कम तटबंदी, अष्टकोनी रचना आणि आठ बुरुजांनी सजलेली एक गढीसदृश सराई. नाव आहे अजिंठा सराई. अजिंठा गावाच्या दक्षिण टोकाला उभा असलेला हा मुख्य प्रवेशद्वार, कमानीवरचा शिलालेख आणि दोन इंची लोखंडी खिळ्यांनी सजलेला लाकडी दरवाजा यावरूनच या सराईची मजबूती दिसून येते. दरवाजातून प्रवेश करताच दोन्ही बाजूला देवड्या दिसतात. इथे प्राचीन काळात व्यापारी, प्रवासी, सैनिक यांचा मुक्काम होत असे. याच ठिकाणी दोन दिंडी दरवाजे दिसतात, जे थेट तटबंदीवर जातात. हीच तटबंदी पूर्ण अष्टकोनी सराईला वेढून आहे. तटबंदीवर चढल्यावर आठ षटकोनी बुरुज दिसतात. त्यातील दोन बुरुजांवर तोप ठेवण्यासाठी गोल चौथरे आहेत. म्हणजे ही सराई फक्त प्रवासासाठी नव्हे, तर संरक्षणासाठीही अत्यंत महत्त्वाची होती. अष्टकोनी आकार, दोन भक्कम दरवाजे, आठ बुरुज आणि मजबूत बांधणी यामुळे अजिंठा सराई ही एक अनोखी, दुर्मिळ आणि वास्तुकलेचा उत्तम नमुना ठरते. इतिहास, निसर्ग आणि वास्तुकलेचा मिलाप अनुभवायला ही भेट नक्की द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अजून अशीच रोचक ठिकाणं आम्ही तुम्हाला घेऊन येणार आहोत.